शेतकऱ्याच्या गोष्टी निगडीत करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आज आपण आपल्या शेतात लावलेली आहे. 1.25 ते 1.5 बिल्लाचा कणूस आहे मित्रांनो. याचं कारण काय आहे? बरेचसे शेतकरी काय करता मित्रांनो, उत्पन्न घ्यायचं आहे, लहान आहे, काही मोठे आहे, काही लहान आहे. बरेचसे शेतकरी ह्यावर ध्यान देत नाही की होतोय तुमचं कणूस पक्क होतोय, त्याच्यावर ध्यान देत नाही. मित्रांनो, तुम्ही ध्यान द्या. कारण काय, त्याच्यावर ध्यान देत नाही. मित्रांनो, तुम्ही ध्यान द्या. कारण काय, 045 सोडलं, नंतर 0050 सोडलं, तर ते हे थोडं वयात आहे. चांगल्या रीती कणूस भरलंय, निघतोय, ध्यान देत नाही. 13-045 वॉटर सोलर सोडलं मित्रांनो, तर 13-045 न काय कार्य करलं, कणूस लवकर फेकायचं काम व्हायचं काम करलं. बऱ्याचशा शेतकऱ्यांना 0050 खतच माहीत नाही, नाही तर काही टाकतच नाही. तर 0050 खताचं काम करतं मित्रांनो, साईज गेन करतं. आता तुम्हाला एक नमुना डेमो दावतो मी. आता हे पाहू शकता तुम्ही, ज्वारीचा दाणा कसा आहे, चांगल्यारीत्या असा दाणा भरलेला आहे. चांगल्यारीत्या असा दाणा भरलेला आहे. तर हे वॉटर सोलर जे तरुण शेतकरी आहे, यांना ह्या गोष्टी 150 रुपये किलो, तुम्ही 1400-1500 रुपयाची एक 10-26ची गोणी घेताय, DAPची गोणी घेताय, ते टाकताय, 1500-1600 रुपयाची येते. एकरामध्ये जर दोन थैले टाकताय तुम्ही, तर 3000 रुपयाचा खर्च होतोय. वॉटर सोलर जर घेतलं तुम्ही, तर एकरामध्ये 2 किलो टाका किंवा 3 किलो टाका, 2 किलोचा खर्च होतोय तुमचा 450 रुपये. 150 रुपये प्रमाणे जर धरले तर 3 किलोचा खर्च होतोय 450 रुपये. पण आपण 450 रुपयाला पाहतो आणि उत्पन्नात घट करतो, कुठेतरी आपण चुकतोय. जे तरुण वर्ग आहे आता त्यांना बरंचशी माहिती आहे आणि जे हा दाणा साईज गेन करायचं काम करतोय आणि जर दाणा साईज गेन होतोय तर तुमचं कुठेतरी उत्पन्न वाढतंय. 0045 आणि 0050 हे खत एवढं महत्त्वाचं आहे. 0050 जर टाकता तुम्ही, तिच्यात पोटॅशचं प्रमाण जादा आहे आणि युरियाचं प्रमाण कमी आहे. सांगायचं तात्पर्य, 0050 म्हणजे फॉस्फरस झिरो आहे आणि पोटॅश जादा आहे, 50% पोटॅश आहे. की हा मागचे कणसं दावत नाहीये आणि जवळजवळचे 5 क्विंटल तुम्ही 400 खर्च करताय. आता समजा 20 पोते गहू येतोय, कोणाला 30 पोते येतोय, आणि जर तुम्ही वॉटर सोलर जर खत सोड किंवा 13-045 ते 0050 सोडा. 0050मुळे तुमचं जर समजून घ्या एका 3 क्विंटल बी उत्पन्न वाढलं तर 3 क्विंटल म्हणजे आता 3000चा गव्हाचा भाव चालू आहे. व्यापाऱ्यांकडे तर कमी, व्यापारी कमी भावात घेताय, पण शेतकरी जर जर निगडीत जर घराजवळचा आहे तर 3000 किंवा 3300 2900 असा रेंजमध्ये गहू घेताय. जर तुमचं समजा 450 रुपये खर्च करले तर तुमचं सरासरी उत्पन्न वाढतंय 5 क्विंटल धरा, तर 5 क्विंटल जर धरले तर तुम्ही समजून घ्या 12 ते 13,000 रुपयाचा तुमचा खर्च उत्पन्न वाढतंय. बरेचसे शेतकरी या गोष्टीकडे ध्यान देत नाही. तुम्ही 400 रुपये न पाहताना खर्च करा मित्रांनो. बरेचसे शेतकरी काय म्हणताय की युरिया टाकून आम्ही उत्पन्न घेतोय, पण तुमचं जर समजून घ्या 450 रुपये उत्पन्न वाढतंय, 450 रुपये खर्च करून जर उत्पन्न वाढतंय तर 450 रुपये खर्च करायला काहीच हरकत नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकता पण कसं आहे ते 0050 खत सोडलंय तर पाहू शकता तुम्ही. वॉटर सोलर खताचे फायदे मित्रांनो हे. जे जो तरुण काढतो ते 60,000चं उत्पन्न काढत होतो आणि आज तेच उत्पन्न कुठेतरी डबल झालंय. दोन चेंज करा. बरेचसे शेतकरी की या गोष्टीकडे म्हणजे माल भरणीचा विचार करा. 450 खर्च तुम्ही एकरी तर तुमचं दर 5 क्विंटल सरासरी 2000 रुपये, जर 5 क्विंटल बी वाढली तर तुमचा 10,000 रुपयाचा फायदा होतोय. आणि कुठेतरी शेतकरी राजा सुखी होईल आणि प्रत्येक हे कोणी सांगायचा प्रयत्न करत नाही. त्या हितानं आपण शेतकऱ्याचं कसं भलं होईल, कसं हे करता येईल, स्कीम असेल, अनुदान असेल, जुगाड असेल, काही जुगाड असेल तर त्या हिशोबाने आपण धावण्याचा प्रयत्न करतोय की शेतकरी राजा कुठेतरी सुखी होईल आणि त्याच्या निगडीत गोष्टी धावण्याचा प्रयत्न करतोय आपण.